नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil, Kolhapur जिल्हा सत्र न्यायालय इथं प्रॅक्टिस करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय आपण आहे महत्त्वाचा, कोर्टामध्ये केस दाखल केल्यानंतर केस चालण्यास वेळ का लागतो किंवा न्याय लवकर का मिळत नाही, ह्या संदर्भात आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही कोर्टामध्ये केस दाखल करता त्यावेळी पहिल्यांदा आपण दाव्याची प्रोसिजर थोडक्यात समजून घ्या. आधी ज्यावेळी आपण कोर्टामध्ये दावा दाखल करतो त्यावेळी महत्त्वाची गोष्ट, सिव्हिल प्रोसिजर कोडप्रमाणे प्रस्तुताचा दावा कायदेशीररित्या चालत असतो. सुरुवातीची महत्त्वाची स्टेजेस बघूया. आता स्टेजेस या सिव्हिल प्रोसिजर कोडप्रमाणे ऑर्डर आणि रूलप्रमाणे चालत असतात. प्रत्येक गोष्टीची ऑर्डर होत असते, प्रत्येक स्टेजला ऑर्डर होत असते. त्यानंतर रूलप्रमाणे अर्ज तुम्ही दाखल करून त्या पद्धतीनं त्या अर्जावनी तुम्हाला ऑर्डर होत असते. मित्रांनो, समजा आपला वाटपाचा दावा कोर्टामध्ये दाखल केला असेल तर आधी त्याच्या स्टेजेस का असतात त्या बघूया. मित्रांनो, तुम्ही दावा दाखल केला त्याची नोंदणी कोर्टामध्ये होते आणि केस नंबर पडतो आणि तुमचा दावा स्टँड होतो. त्यानंतर दुसरी स्टेज आहे, प्रतिवादींना नोटीस जातात, ज्यांच्या विरोधात तुमचा दावा आहे त्यांना नोटीस जातात. आणि त्यानंतर तिसरी महत्त्वाची स्टेज आहे, ज्यांना नोटिसा प्रतिवादींना गेल्यानंतर तिने त्यांचं म्हणणं किंवा कैफियत देणं गरजेचं असतं. त्यानंतर पुढची चौथी स्टेज आहे, दावा आणि कैफियत यावरून कोर्ट काय करतं, मुद्दा काढतं. समजा कोर्टाला वेळ नसेल तर तुमचा वकील ज्यांनी दावा दाखल केला आहे ते मुद्दा काढू शकतात किंवा प्रतिवादीचा वकील असेल ते सुद्धा मुद्द्यामध्ये बदल करू शकतात. त्यानंतर हे मुद्दे महत्त्वाचे निघतात. आता मुद्दे निघाल्यानंतर जे काय मुद्दे निघलेत, कोर्टामध्ये केस का दाखल केली, कोणाच्या बाजूने होऊ शकते, अशा पद्धतीने जे मुद्दे निघतात त्याच्यासाठी वादी आणि प्रतिवादी यांनी पुरावे जे द्यायचे असतात त्या संदर्भात. हा झाला पुढचा स्टेज. त्यानंतर प्रतिवादी आणि वादीचा हा दोघा वकिलांचा युक्तिवाद होतो आणि त्यानंतर निकाल होतो. आता या साधारण आपण बघितल्या तर साधारण निकालापत्राचे एक आठ स्टेजेस आपण या सर्वसामान्य दिसून येतात. आता ह्यामध्ये ह्या स्टेजेस जर आठ असतील तर अनेक वर्षे खटले प्रलंबित का पडतात? आता दिवाणी दाव्याविषयी आपण थोडक्यात मित्रांनो बोलूया. दिवाणी दाव्यामध्ये खटले प्रलंबित प्रकारचा महत्त्वाचा पहिला मुद्दा आता घेऊया. ज्यावेळी तुम्ही कोर्टामध्ये दावा दाखल करताय त्यावेळी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दावा दाखल करत असताना तुम्ही तुमच्या वकिलांना योग्य ती माहिती व्यवस्थित दिली आहे का हे बघणं गरजेचं आहे. त्यानंतर माहिती दिल्यानंतर जे प्रतिवादी असतात त्यांना नोटिसा पहिल्याच तारखेला ज्यावेळी समन जातो त्यावेळी नोटिसा लागू झाल्यात का? आता समजा या नोटिसा जर ना लागू झाल्या नसतील, पत्ता बदल असतील, नावामध्ये बदल असेल किंवा अन्य कारणानं जर नोटिसा लागू झाल्या नसेल तर कमीत कमी तुमचे जे किंवा जितके काय प्रतिवादी असतील किंवा नावामध्ये बदल असेल आणि त्यामध्ये दावा दुरुस्त करायची पाळी असेल तर तुमचा दावा एक ते बारा महिने, एक वर्षे प्रलंबित पडला म्हणून सांगा. हे पहिलं कारण. तुम्ही व्यवस्थित वकिलांना माहिती न दिल्यामुळं तुमचा दावा प्रलंबित पडू शकतो. ही झाली पहिलं कारण. जोपर्यंत प्रतिवादींना नोटिसा मिळून प्रतिवादी म्हणणं देत नाही तोपर्यंत तुम्ही एकतर्फीच वादीच्या बाजूनच फक्त काम चालत असतं. आता ज्यावेळी नोटिसा प्रतिवादींना देऊन हजर झाल्यानंतर आता पुढची स्टेज महत्त्वाची आहे मित्रांनो, तिने म्हणणं दिलं का नाही किंवा कैफियत दिली का नाही. आता कैफियत नाही दिली तर तुम्ही ऑर्डर आणि रूलप्रमाणे पै म्हणणं दिलं नाही किंवा कैफियत दिलं नाही म्हणून ऑर्डर करून घेऊ शकता. समजा प्रतिवादी हजरच झाले नसतील तर तुम्ही एकतर्फी दावा चालवून कमीत कमी चार सहा महिन्यात तुमची केस निकाली काढू शकता. हा झाला लवकर न्याय मिळण्याचा. आता समजा प्रतिवादी हजर झालेत, हजर झाल्यानंतर समजा तुमचं त्यामध्ये तुम्ही मनाई मागितली आहे का? आता हा दावा बाजूला ठेवा दोन मिनिटं, त्यामध्ये तुम्ही मनाई अर्ज टाकलेला आहे का किंवा दुसरा कोणता स्टेचा अर्ज टाकला आहे का किंवा तुम्ही आणि कोणत्या प्रकारचं नुकसान भरपाई मागण्यासाठीचा निशाण पाच म्हणून अर्ज टाकलेला आहे का? तर निशाण पाच जे काय तुम्हाला ते दावा चालत असताना हा दाव्याला वेळ लागणार म्हणून तुम्हाला जर कोणत्याही गोष्टीवर जर मनाई पाहिजे असेल, स्टे पाहिजे असेल तर ते कामकाज मित्रांनो आधी चालतं तुमच्या दाव्याच्या आधी. आणि तुम्हाला समजा एखाद्या शेतावर घर बांधलं, एखादा तुमचा अतिक्रमणामध्ये तुमच्यात येऊन जर घर बांधत असेल आणि तुम्ही स्टे घेतला असेल तर त्या स्टेवर आधी काम चालत असतं. अशा पद्धतीनं दावा मेन बाजूला राहतो आणि तुम्हाला जे आधी गरजेचे आहे तुमचं नुकसान होऊ नये म्हणून ते आधी कामकाज चालतं आणि त्या पद्धतीनं तुम्हाला वेळ लागत असतो. समजा आता स्टे मागत असताना किंवा ह्या स्टेजेस चालू असताना प्रत्येक तारखेला तुमचा वकील हजर असतोच का हे बघणं गरजेचं आहे. समजा वकील साहेबांना वेळ नसेल, एक दोन तारखेला जर नाही आले तर कमीत कमी दोन तीन महिने दावा पुढे ढकलला जातो. समजा ज्या दिवशी तुमची तारीख असेल, कोर्ट न्यायाधीश जर जागेवर हजरच नसेल, रजा टाकलेली असेल तर क्लार्क ही त्यांच्या म मनाप्रमाणे तारखा महिन्याच्या दोन महिन्याच्या तीन महिना, आणि तुम्ही जर मेहरबान कोर्टात नाही गेला असा तर त्यांच्या मनाला येईल ती तारीख ते क्लार्क देत असतात. नियमाप्रमाणे तारखा देणं गरजेचं असतं. तरीसुद्धा महत्त्वाच्या गोष्ट आहे की तुम्ही स्वतः जाऊन तुमची हजेरी लावून तारीख घेणं गरजेचं आहे, नाहीतर तुमचा दाव्याला विलंब लागलाच. आता त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे, जे प्रतिवादीचे वकील आहेत, समजा प्रतिवादी एकापेक्षा जास्त असतील आणि प्रत्येक प्रतिवादीला समजा आपण दहा धरूया उदाहरणाखातर, दहा प्रतिवादी आहेत आणि दहा प्रतिवादीने जर दहा वकील दिलेले असतील तर प्रत्येकाचा वकील हजरच प्रत्येक दिवशी असतो असं होत नाही. काही अर्ज देतात, पुढील तारखेला काम हजर करतो, कागद हजर करतो, अशा पद्धतीनं कारणं काढतात आणि दहा वकिलांच्या जरी दहा दिवस दहा तारखेला तर नसतील, तुमचा एक वर्ष दावा पेंडिंग पडला म्हणून समजा. तर अशा बाबतीत काय केलं पाहिजे, तर तुम्ही स्वतः आणि तुमचे वकील प्रत्येक तारखेला हजर राहून प्रत्येक तारखेला कामावर लक्ष ठेवून काम कसं लवकर संपल इकडं लक्ष देऊन नियमाप्रमाणे ऑर्डर करून घेणं गरजेचं आहे. समजा एखाद्या वकिलानं काही फीज नाही दिली तर तुम्ही नो शेचा ऑर्डर करून घेऊ शकता. अशा पद्धतीनं प्रत्येक वेळी त्या कामकाजाच्या प्रत्येक तारखेला पाठलाग करून कोर्टाला रिक्वेस्ट करून जवळच्या तारखा घेणं गरजेचं आहे. जो हजीर तो वजीर. कोर्टाच्या बाबतीत सुद्धा मित्रांनो असंच आहे. मी कोर्टात तारखेला नाही गेलो तर चालतंय, आमचा वकील बघतोय का मग, असं जर केलं सा तर तुमचा दावा प्रलंबित पडायला फार वेळ लागणार नाही, तुमचा दावा हा प्रलंबित पडू शकतो. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी आहे, समजा प्रतिवादी सगळे हजर झाले, त्यानंतर कोर्ट मुद्दे काढत असते. आता हे मुद्दे कोर्टांना जर वेळ पुरेसा असेल तर वेळेत मुद्दे निघतात, नाहीतर वर्षे वर्षे सहा सहा महिने बारा बारा महिने कोर्ट मुद्दे काढत नाही. आणि प्रत्येक तारखेला तुम्ही तुमच्या वकिलांनी कोर्टांना प्रेस करणं गरजेचं आहे की साहेब गेल्या तारखेला मुद्दे काढलेले नाहीत, ह्या तारखेला मुद्दे निघले पाहिजेत. नसेल कोर्टांना वेळ नसेल तर तुम्ही डायरेक्ट तुमच्या वकिलातर्फे मुद्दे काढा आणि कोर्टामध्ये हजर करा. सदरचे मुद्दे गृहीत धरले जातात. समजा प्रतिवादींना काय तक्रार असेल ते त्यांचे मुद्दे देऊ शकतात आणि मुद्द्यामध्ये बदल करून कोर्ट हे मुद्दे देत असतात. आता त्यानंतर महत्त्वाचं आहे, मुद्दे दिल्यानंतर पुरावा. वादीनं जेवढं तुम्ही जर केस दाखल केली असेल जास्तीत जास्त लवकर तुम्ही पुरावा देणं गरजेचं आहे. प्रामापेक्षा पहिला पुरावा तुमचं अफिडेविट असतं. तुम्ही लगट ज्यावेळी मुद्दे निघतात त्यावेळी सुरुवातीच्याच तारखेला तुमचं सर तपासाचं अफिडेविट घालून पहिला पुरावा तुम्ही तुमचा देणं गरजेचं आहे. त्यानंतर जे काही तुम्हाला साक्षीदार द्यायचे असेल ते साक्षीदारांचं सुद्धा वेळेवर तुम्ही साक्षीदार हजर करणं गरजेचं आहे. त्यानंतर त्या संबंधित दाव्यासंबंधित काही तुम्हाला कायदेशीर पुरावा द्यायचा असतील तर ते तुम्ही आधी देणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या वकिलाला सांगून पुरावा यापुढं मला द्यायचे नाही अशी एक पुरशीच देणं गरजेचं आहे. समजा तुम्ही जर वेळेत जर पुरावा नाही दिला तर तुमची केस लांबली म्हणून समजा.
प्रत्येक स्टेजला तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. प्रत्येक स्टेजला तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे, सावध राहणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं तुमच्याकडे दाव्याची सगळी कागदपत्र हजर राहणं गरजेचं आहे. मागच्या तारखेला काय झालं, आजच्या तारखेला काय होणार आहे आणि पुढच्या तारखेला काय होणार आहे हे सुद्धा तुम्ही एवढी सावधानता घेणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला लवकरात लवकर न्याय मिळू शकतो. त्याच पद्धतीनं प्रतिवादीच्या पुराव्यावर पडतं. मग प्रतिवादी जर पहिल्या तारखेला पुरावा देत नसेल तर कारणं सांगून ते कागदपत्र मिळाले नाहीत, का मिळाले नाहीत हिची विनाकारण कारणं देऊन वेळ मारून नेत असतात, कारण वादीला त्यांना त्रास द्यायचा असतो. तर तुम्ही ज्यावेळी अशी कारणं असतात त्या अर्जाला त्यांचा अर्ज असा आला की बाबा सदरची कागदपत्र वेळेत मिळाले नाहीत, तर तुम्ही त्याला म्हणणं देणं गरजेचं आहे की सदर कागदपत्र मिळण्यासाठी किती विलंब लागू शकतो आणि सदरचं कोर्टाचा आणि मेहरबान कोर्टाचा आणि दावा प्रलंबित ठेवण्याचा हा प्रतिवादीचा उद्देश आहे आणि त्यांना दंड करावा, कॉस्ट करावा. अशा पद्धतीनं जर तुमच्या वकिलांनी किंवा तुम्ही म्हणणं दिलं असाल तर दावा तुमचा लवकर चालू शकतो. त्याचबरोबर त्यानंतर वादीचा पुरावा झाला, प्रतिवादीचा पुरावा झाला, त्यानंतर जर प्रोसेस दोघांनी दिल्यानंतर युक्तिवादावर प्रकरण पडतं. जे काही तुम्ही सुरुवातीपासून कागदपत्र साक्षी पुरावा दिला असेल, प्रतिवादीनं जे काही साक्षी पुरावा दिला असतील त्यावर दोन्ही वकिलांचं युक्तिवाद होतो आणि त्यानंतर दुसऱ्या लगट तारखेला निकालावर पडतं. आता हे निकालसुद्धा देत असताना जर कोर्टाना वेळ असेल तरच निकाल तयार करतात, नाहीतर एकदा एकदा एका दाव्याचा निकाल त्याला सहा सहा महिने वर्षसुद्धा घालवतात. अशा पद्धतीने सुद्धा न्यायाधीश काम करत असतात. त्या गोष्टीकडे सुद्धा तुम्ही प्रामाणिकपणे गरजेचं आहे. समजा ह्यामध्ये तुमचा वकील वेळेवर हजर राहणं गरजेचं आहे, तुम्ही प्रत्येक तारखेला हजर राहणं गरजेचं आहे, प्रतिवादीचे वकील हजर राहतात का नाहीत, तुमचा वकील हजर राहतोय का नाही, किंवा त्यामध्ये कोर्टाची काय चुकीच्या पद्धतीनं तुमची केस हँडल करतात काय. समजा कोर्टानं तुमचे मुद्देच वेळेत काढले नाहीत, समजा पुरावे व्यवस्थित दिले नाहीत किंवा बिनकामाचं कोर्ट तारखा देत असेल तर मित्रांनो माझं स्पष्ट मत आहे, जर तालुका लेवलचं किंवा दंडारी लेवलचं कोर्ट असेल तर त्या कोर्टांच्या विरोधात तुम्हाला तक्रार अर्ज किंवा तक्रार देता येते, सदरचा दावा माझा व्यवस्थित चालत नाही म्हणून. आता सदर तुम्ही काय करा, कोर्टामध्ये प्रत्येक तारखेला जे काही कामकाज झालं त्याचं प्रूफ कायदेशीररित्या तयार करा, पुरावा कायदेशीररित्या तयार करा, एक अर्ज तयार करा आणि तुम्ही जिल्हा न्यायालयात तो अर्ज द्या आणि त्या पद्धतीनं तुम्हाला योग्य पद्धतीनं ह्या न्यायाधीश काम करत नाहीत असा तुम्ही तक्रार न्यायाधीशावर देऊ शकता आणि हा तुमचा कायदेशीर हक्क आणि अधिकार आहे. त्यामुळं तुम्हाला जास्तीत जास्त वेळेत न्याय मिळायला अतिशय उपयोगी पडेल.
आता आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या केसेसला वेळ का लागतो हे थोडक्यात बघत असतो. आणि ह्या पद्धतीनं पक्षकार मित्रांनो, तुम्ही जर सावधान राहिला असा, सतर्क राहिला असा तर चांगल्या पद्धतीनं तुम्हाला न्याय लवकर मिळू शकतो. अन्यथा तुम्ही निष्काळजीपणानं राहिला असा, तुमचे वकील निष्काळजीपणानं राहिले तर न्याय प्रलंबित राहत असतो. अनेक वर्षे केसेस या चालत असतात आणि मग वाटतंय की कशाला कोर्टाची पायरी चढलो. तर कोर्टामध्ये केस दाखल करत असताना पूर्णपणे तुम्ही केस दाखल करत असताना मनावर घ्या, काळजी घ्या, सावधान राहा, सतर्क राहा आणि तुमच्या केसचं डोळ्यात घालून काम पहा. ही तुम्हाला माझी विनंती काय, प्रत्येकाला न्याय हा वेळेत मिळाला पाहिजे आणि जो हजेर तो वजीर ही कोर्टाच्या सुद्धा लागू होतं. मित्रांनो, माझ्या जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझा असाच व्हिडिओ ऐकत राहा. धन्यवाद मित्रांनो.